शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा भव्य आसूड मोर्चा हिंगोलीत ऑगस्ट बारा रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार. या मोर्चाचे नेतृत्व करणार आहेत संस्थापक अध्यक्ष आणि राज्यमंत्री रविकांत तुपकर.
दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मी येतोय हिंगोली शहरामध्ये. सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचा प्रचंड असा मोर्चा निघणार आहे. मोर्चातली मागणी अशी आहे की शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ झालं पाहिजे, म्हणजे कर्जमुक्ती मिळाली पाहिजे, हक्काचा राहिलेला पूर्ण पीक विमा मिळाला पाहिजे आणि जंगली जनावरांचा जो शेतीला त्रास होतो त्याच्यासाठी शेतीला मजबूत कंपाऊंड करून मिळालं पाहिजे. यासह शेतकरी शेतमजुरांच्या अनेक मागण्या घेऊन हा प्रचंड मोठा मोर्चा हिंगोली शहरामध्ये बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निघणार आहे. मी स्वतः या मोर्चाचं नेतृत्व करणार आहे. या मोर्चाच्या आयोजनासाठी मराठवाड्याचे क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष गजानन कावरखे आणि हिंगोली जिल्ह्याचे अध्यक्ष नामदेवराव पतंगे हे दोघे आटोकाट प्रयत्न करतायत. हिंगोली जिल्ह्यातल्या तमाम शेतकऱ्यांना मी आवाहन करतो, या मोर्चामध्ये प्रचंड मोठ्या संख्येनं सहभागी व्हा. या मुर्दाड सरकारला आणि नाकर्ता सरकारला झुकवण्यासाठी हा मोर्चा ऐतिहासिक असणार आहे.